किती छान असतात ना, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ते आपली मदत करतात. म्हणून आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. काल मी हे सहज पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे राणी. याचे प्रकाशन आहे समग्र शिक्षा. याची पृष्ठसंख्या आहे 16. मित्र, हा पुस्तक फारच छान आहे. याचं मुखपृष्ठ बघा किती छान आहे. याला रंगभरण सुद्धा किती छान केले आणि याचं मलपृष्ठ सुद्धा छान आहे. यावर एक मुलगी केस केस विंचरताना दिसत आहे. यामध्ये हा पुस्तक फारच छान आहे. मी काल ग्रंथालयात गेलते, सहज हा पुस्तक मला दिसला आणि मला याचा मुखपृष्ठ आवडला, म्हणून मी सहज चाळत होते आणि चाळता चाळता मी हे पुस्तक वाचलं. मला ना हा पुस्तक फारच आवडला. यामध्ये शाळेत जाण्याची ओढ कशी असावी हे राणीकडून मला शिकायला भेटलं. पहिली दुसरीच्या मुलांना हे पुस्तक वाचण्यासाठी खूपच छान आहे, म्हणून हे पुस्तक नक्कीच वाचावं त्यांनी. मी पण हे पुस्तक वाचलं आणि हे पुस्तक फारच छान आहे. यामध्ये राणी तिच्या बहिणीची कशी नकल करते हे यामध्ये दिलं आहे. ती आधी त्याच्या बहिणीचे बघून आंघोळ करते, ड्रेस घालते, चपला घालते, दप्तर घेते आणि ती तिच्या बहिणीसोबत शाळेत निघते. पण तिची आई तिला थांबवते, कारण राणी लहान असते. तसंच आपण लहान असताना आपली सुद्धा ओढ असते की आपण सुद्धा शाळेत जावं. मला यामधून शिकायला भेटलं की आपण सुद्धा शाळेत गेलं पाहिजे, ते पण दुःखाने नाही तर आनंदाने. आनंदाने आपण शाळेत गेलं पाहिजे आणि आपण प्रत्येक क्षण आनंदाने घालवलं पाहिजे. दुसऱ्याची नक्कल का असो, पण आपलं जर त्यामध्ये चांगलं होत असेल तर आपण ते केलं पाहिजे. मित्र, हे पुस्तक फारच छान आहे. यामधले चित्रसुद्धा बघा ना किती छान आहेत. मला ना यामधला हा चित्र फारच आवडला. बघा बरं, याला रंगभरण किती छान केली आणि किती छान दिसतोय हा चित्र. मित्र, असेच काही पुस्तक असतात ज्यामध्ये चित्र छान असतात आणि त्या चित्रावरून आपल्याला पुस्तकाचा अंदाज बांधता येतो. तसंच हा पुस्तक आहे. हा पुस्तक पहिली दुसरीच्या मुलांनी नक्कीच वाचावा. खूपच छान आहे हा पुस्तक. धन्यवाद.